नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या पुन्हा एकदा Shakha Bhai या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण परत एकदा आपल्या भेटीसाठी नवीन एका गाण्याचे अपडेट घेऊन आलेलो आहोत. गाण्याचे नाव आहे तुझा काळा चष्मा. तर मित्रांनो, हे गाणं कधी यूट्यूबवरती अपलोड होतं आहे आणि या सॉन्गमध्ये कुणी कुणी ॲक्टिंग केलेली आहे किंवा सॉन्गच्या मागे कुणी कुणी मेहनत घेतलेली आहे हे आपण सर्व काही आपल्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर आपला व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघत राहा आणि आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपला Shakha Bhai YouTube channel subscribe करा. चला तर मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
मेरा नाम शाखा है.
मित्रांनो, या गाण्याचे नाव आहे तुझा काला चष्मा. मित्रांनो, हे गाणं प्रेझेंट केलेलं आहे विलास बिळदा आणि धर्मा डवला यांनी. तसेच मित्रांनो, या सॉन्गमध्ये प्रोड्युसर आहेत विलास बिळदा आणि धर्मा डवदा यांनी. मित्रांनो, या सॉन्गमध्ये लिरिक्स आहेत, हे गाणं लिहिलेलं आहे बी डी मोहनकर सर यांनी. तसेच मित्रांनो, या सॉन्गमध्ये सिंगर आहेत, या सॉन्गमध्ये सिंगिंग केलेले आहे Roshan ravte आणि Sanjana ravte यांनी. मित्रांनो, या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत, या सॉन्गमध्ये ॲक्टिंग केलेले आहे महेश उंबरसाडा, Darshna zirva, Kamles kakad आणि Sakshi pagi यांनी. मित्रांनो, या गाण्यामध्ये म्युझिक आणि या सॉन्गला मिक्स मास्टरिंग केलेलं आहे आर के किंग रोहित खुताडे यांनी. मित्रांनो, या सॉन्गमध्ये व्हिडिओग्राफी आणि या सॉन्गचे एडिटिंग केलेले आहे आशिष गणेशकर यांनी. मित्रांनो, या सॉन्गमध्ये या सॉन्गचं पोस्टर बनवलेलं आहे आशिष गणेशकर यांनीच. मित्रांनो, हे सॉन्ग उद्या सकाळी नऊ वाजता येणार आहे विलास बिळदा यांच्या यूट्यूब चॅनलवरती, तर बघायला विसरू नका. तर मित्रांनो, हे फुल सॉन्ग उद्या सकाळी नऊ वाजता अपलोड होणार आहे विलास बिळदा यांच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, या सॉन्गमध्ये मुख्य कलाकाराची भूमिका महेश उंबरसाडा, Darshna zirva, Kamles kakad आणि Sakshi pagi यांनी निभावलेले आहे आणि या सॉन्गला म्युझिक दिलेले आहे आर के किंग यांनी. तर मित्रांनो, हे सॉन्ग उद्या सकाळी नऊ वाजता अपलोड होणार आहे. तर नक्की सॉन्ग आल्यावर सॉन्गला लाईक करा, सॉन्ग शेअर करा आणि त्यांच्या पण चॅनलला सपोर्ट करा. आणि आपला हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन सॉन्गचे अपडेट बघण्यासाठी आपला पण Shakha Bhai YouTube channel subscribe करा. चला तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
मेरा नाम शाखा है.